आज आम्ही माऊली देवासमोर आहे, सत्य शपथ सांगतो मी. आणि जे देवासाठी आम्ही करतोय ते तुमच्या येणाऱ्या भक्तांचं कल्याण व्हावं एवढ्याच उद्देशानं दर गुरुवारी आणि दररोज मागतोय, देवा तिथं येणाऱ्या भक्तांचं कल्याण होऊ द्या, त्यांच्या अडचणी निघू द्या, त्यांच्या समस्या निघू द्या, प्रगट रूपातलं दिव्य भव्य कार्य व्हावं एवढंच मागणं. कशासाठी? का तर हे जग भरकटायला लागलंय. आज आमचं कुटुंब उद्ध्वस्त केलंय, असंख्य लोक इथं अपेक्षेने येते ती, त्यांच्या इच्छा पूर्ण करा एवढ्या मागणीसाठी आम्ही आहे. नवीन माणसं झोपडीतनं येत असते ते, त्यांना चांगला मार्ग दत्त महाराज प्रत्यक्ष भेटावं एवढं विश्वातलं कार्य आहे. आज शारीरिक व्याधी हजारो लाखो रुपये खर्च करून सुद्धा जी व्याधी थांबत नाही, असंख्य व्याधी थांबवायचं माऊली इथं 3 मिनिटात थांबवायचं इथं भगवंताने कार्य ठेवलंय. 100 बी ठेवलं असतं पण 50% केलं तर तुम्ही आणि देव तुमचं कल्याण व्हावं त्या धोरणात आम्ही 50% शारीरिक व्याधीचं कार्य ठेवलंय. की विज्ञान युगाला लाजवणारं कार्य, आसुरी शक्ती, हे शक्त्या हे शून्य गोष्टी आहेत त्या, पण हे शक्त्या किती कुटुंब उद्ध्वस्त करते ते, कसं कसं आपलं परिवार उद्ध्वस्त होतं की तुम्ही बघताय. त्यांना वाचवणारं फक्त दत्त महाराजांचं नामस्मरण आहे. आणि स्वतः दत्त माऊली घरात यायचं म्हणलं तर माऊली पावित्र्य असलं पाहिजे. आज बरीचशीच लोक येते ते, आज मोराळ छत्र आपलं एकमेव ठेवलंय का तर भगवान स्वतः चालवणारं छत्र आहे ते, म्हणून भगवंताच्या नियमानुसार हे छत्र चालवलं जातं. इथलं कुठलाही दुनियातला मालक इथं होऊ शकत नाही, एकच मालक आमचं परमेश्वर आणि दत्त माऊली, त्यांच्या आदेशानुसार हे छत्र चालत असतं.